नवीन वर्ष 2024 सुरू व्हायला आता फक्त काही दिवसच उरलेले आहे. येणारे नवीन वर्ष आपल्या राशीसाठी कसे असेल याची सर्वांनाच उत्सुकता लागून राहत असते. ज्योतिषशास्त्रानुसार पुढील वर्षामध्ये कर्माचा दाता शनी वर्षभर कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. शिवाय तो या काळात तांब्याच्या पावलांनी चालणार आहे. त्याच्या या चालीमुळे नवीन वर्ष 2024मध्ये काही राशींचे नशीब अतिशय उजळून निघेल. या राशींना अचानक आर्थिक लाभ होतील. त्याचप्रमाणे सर्व बाबीमध्ये या राशींची स्थिती अतिशय चांगली अशी राहणार आहे. या भाग्यवान राशी आता आपण जाणून घेणार आहोत. वृषभ या राशीच्या गोचर कुंडलीमध्ये शनी तांब्याच्या पावलांनी प्रवास करणार आहे. त्यामुळे करिअर आणि व्यवसायामध्ये या राशीच्या लोकांची उत्तम प्रगती होऊ शकते. तसेच शनी 2024मध्ये या राशीच्या 10व्या स्थानी प्रवेश करतील. त्यामुळे बेरोजगार लोकांना या काळामध्ये नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतील. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुम्ही करत असलेल्या प्रत्येक बाबतीमध्ये यश मिळू शकेल. शिवाय तुमच्या उत्पन्नात वाढ करणारे काही चांगले स्रोत तुम्हाला मिळू शकतील. आत्तापर्यंत आर्थिक बाबतीत तुम्हाला ज्या अडचणीचा सामना करावा लागत होता ते दूर होऊन तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम होईल. तर या राशीचे जे लोक नोकरीमध्ये गुंतलेले आहेत अशा नोकरदारांचे प्रमोशन होण्याची दाट शक्यता राहील. त्याचप्रमाणे कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकाऱ्यांचे उत्तम असे सहकार्य लाभेल. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर खुश असतील. त्याचप्रमाणे उत्तम दिवस पाहायला मिळणारी दुसरी रास म्हणजे कन्या रास होय. गुरु तुमच्यासाठी या वर्षामध्ये अत्यंत फायदेशीर ठरू शकतो, कारण गुरुग्रह तुमच्या राशीतून 11व्या स्थानी भ्रमण करत आहे. त्यामुळे या काळामध्ये या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. प्रगती करण्यासाठी नवनवीन संधी तुम्हाला उपलब्ध होऊ शकतील. उत्पन्न मिळवण्याच्या मार्गामध्ये वाढ होईल. यापूर्वी जर तुम्ही कोणतीही गुंतवणूक केली असेल तर त्या गुंतवणुकीमधून तुम्हाला आता चांगला फायदा मिळू शकेल. व्यापारात असणाऱ्या लोकांसाठी हा काळ खूपच शुभ सिद्ध होऊ शकतो. शिवाय या नवीन वर्षामध्ये तुम्हाला वाहन, घर, स्थावर इस्टेट इत्यादी मालमत्ता खरेदी करण्याचे योगही येऊ शकतील. त्याचप्रमाणे मेष राशीतील गुरुचे गोचर सिंह राशीच्या लोकांसाठी अतिशय अनुकूल असे ठरेल, कारण या राशीच्या नवव्या स्थानामधून गुरुग्रह गोचर करणार आहे. त्यामुळे तुम्हाला या काळामध्ये नशिबाची साथ मिळेल. आजपर्यंत तुम्ही ज्या अडचणींचा सामना करत होता त्या नवीन वर्षामध्ये दूर होऊन प्रगतीचा काळ पाहायला मिळू शकतो. त्यामुळे तुमचे मन आनंदित असेल. शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष यशदायक असेल. तुम्हाला तुमच्या शैक्षणिक कामामध्ये उज्ज्वल यश मिळण्याचे योग येतील. शिवाय या राशीच्या लोकांना घरामध्ये, कुटुंबात काही धार्मिक किंवा शुभ कार्य होण्याचे योग येऊ शकतील. नोकरदारांना प्रमोशन मिळण्याचे योग येतील. याशिवाय या नवीन वर्षामध्ये तुमच्या अडचणी दूर झाल्याने तुमचे मन उत्साहित व प्रसन्न राहील. वैदिक ज्योतिष गणनेनुसार प्रत्येक ग्रह ठराविक वेळेच्या अंतराने त्यांची राशी बदलतात. ग्रहांच्या राशी बदलण्याची घटना ज्योतिषशास्त्रामध्ये खूपच महत्त्वाची मानली जाते. सूर्य हा ग्रहांचा राजा ठराविक काळानंतर आपली राशी बदलतो, ज्याचा प्रभाव सर्व राशीच्या लोकांवर दिसून येतो. ग्रहांचा राजा सूर्य या ग्रहाने 16 डिसेंबरला गुरु राशीमध्ये प्रवेश केला. यावेळी स्थितीमध्ये सूर्यदेव गुरु ग्रहासोबत त्रिकोणात असल्याने नवपंचम राजयोग तयार होणार आहे. तब्बल 12 वर्षानंतर नवपंचम राजयोग तयार होणार आहे. त्यामुळे या नवपंचम राजयोगाचा प्रभाव सर्व 12 राशींवर दिसून येईल. तर काही राशींच्या व्यक्तीवर या नवपंचम राजयोगाचा सकारात्मक प्रभाव दिसणार आहे आणि त्यामुळे या राशींचे नशीब चमकणार आहे. यापैकी पहिली राशी म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी हा योग तयार झाल्यामुळे या राशीच्या लोकांची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होण्याच्या मार्गावर राहतील. या राशीचे लोक धार्मिक कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेतील. सरकारी क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा काळ अतिशय चांगलं फळ देणारा ठरेल. त्याचप्रमाणे करिअरशी संबंधित करिअर होण्यासाठी धडपडणाऱ्या लोकांना या राजयोगामुळे नवीन संधी मिळू शकतील. सिंह राशीच्या लोकांसाठी हा योग बनल्याने या राशीच्या लोकांना प्रेम संबंधामध्ये अनुकूलता लाभेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या राजयोगाचा उत्तम फायदा होईल. शिवाय पालकांना त्यांच्या मुलांकडून चांगल्या बातम्या मिळतील. या काळामध्ये सिंह राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती अतिशय मजबूत होऊ शकते. त्याचप्रमाणे या राशीच्या लोकांचा समाजामध्ये मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल.
वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सुद्धा नवपंचम राजयोगाचा काळ अतिशय अनुकूल असा राहील. या राशीच्या लोकांचे लव लाईफ खूपच चांगले होईल. कुटुंबासमवेत चांगला वेळ जाईल. शिवाय नात्यांमध्ये गोडवा उत्पन्न होईल. जीवनसाथीकडून पूर्ण सहकार्य मिळेल. उत्पन्नाचे नवीन मार्ग मिळून तुमची आर्थिक परिस्थिती अतिशय भक्कम होईल. सरकारी नोकरीसाठी धडपडणाऱ्या लोकांना सरकारी नोकरी मिळण्याच्या संधी प्राप्त होतील. त्याचप्रमाणे या राशीच्या लोकांना या काळामध्ये आर्थिक स्रोत निर्माण होऊन या राशीच्या लोकांचे बँक बॅलन्स वाढण्याचे योग आहेत.